नमस्कार. आता सायलीने खूप छान कीर्तन केलेलं असतं. सगळ्यांना सायलीचं कीर्तन खूप आवडतं. सायलीने कीर्तनातून नात्यांचा, माणसांचं महत्त्व सांगितलेलं असतं, त्यामुळे रविराजचे डोळे भरून येतात. आता रविराज सायलीला वनवासा जाण्यापासून थांबवतो आणि म्हणतो, थांब सायली, आणि सायलीच्या जवळ येतो आणि सायलीला मिठी मारतो. आता सायलीला खूप बरं वाटतं. सायलीला असं वाटतं की मी खरंच माझ्या खऱ्या सख्या वडिलांच्या मिठीमध्ये आहे, त्यांनीच मला मिठी मारली आहे का, इतका तिला आधार वाटत असतो. आता रविराजचं ते सायलीवरचं प्रेम बघून नुसता प्रियाचा जळफळाट होत असतो. प्रिया जळून खाक होत असते. आता रविराज म्हणतो, सायली बाळा इथेच थांब. आणि रविराज हा जाऊन एक साडी घेऊन येतो आणि सायलीला साडी देतो आणि म्हणतो, हे घे माझ्याकडून हे तुला एक छोटंसं गिफ्ट. तेव्हा आता वडिलांनी दिलेली मायेची भेट म्हणून सायली त्या साडीला मिठी मारते आणि रविराजच्या पाया पडते. प्रतिमासुद्धा सायलीजवळ येते आणि सायलीला मिठी मारते. आता सायली प्रतिमाच्या सुद्धा पाया पडते. आता दोघांना ती परत मिठी मारते. आता प्रतिमा म्हणते, सायली बाळा खरंच खूप छान कीर्तन केलंस तू. आता प्रतिमा आणि रविराज सायलीचं कौतुक करतात हे बघून प्रियाला खूप राग येत असतो. ती नाकतोंड मुरडत असते आणि अश्विनला म्हणते, चल घरी, इथे थांबून काहीच फायदा नाहीये. आता सायली, अर्जुन सगळेच सुभेदार प्रतिमा आणि रविराजचा निरोप घेऊन घरी येतात. घरी आल्यावर सायली अर्जुनला ती साडी दाखवत असते. सारखी सारखी अर्जुनला साडी दाखवत असते. बघा, मला रविराज काकांनी साडी घेतली, खरंच ही साडी खूप छान आहे, मला आवडली. या साडीमध्ये ना मला एक आधार वाटतो, मायेची ऊब वाटते. आणि परत साडीला सायली मिठी मारते, सारखी सारखी मिठी मारत असते. आणि ती रात्री सायली साडी आपल्या जवळ घेऊन बेडवरच झोपते. अर्जुन तिच्याकडे बघून हसत असतो. अर्जुन म्हणतो, काय करताय मिसेस सायली, ती साडी तुम्ही कपाटात ठेवा. तेव्हा लगेच सायली म्हणते, नाही, तो माझ्या रविराज काकांनी दिलेला माझा आधार आहे, माझं ते प्रेम आहे, त्यांच्या मागे ती माया आहे, ती माझ्या उशाशीच असू दे, त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर असू दे, म्हणून ती मी बेडवरच ठेवणार. आता सायलीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो, कारण रविराजने तिला गिफ्ट दिलेलं असतं. आता अर्जुनला पण खूप भारी वाटतं, अर्जुनसुद्धा खूप खुश असतो. इकडे प्रिया रूममध्ये येते आणि नुसती आदळआपट करत असते आणि ती प्रतिमाला फोन करून म्हणते, आई अगं काय गरज होती त्या सायलीला बाबांना साडी वगैरे द्यायची, तिचं एवढं कौतुक करण्याची. तेव्हा प्रतिमा म्हणते, तन्वी अगं बाळा असं काय म्हणतेस, अगं सायलीने किती छान कीर्तन केलं, तू बघितलं नाहीस का, ऐकलं नाहीस का, एवढं छान कीर्तन केलं, तुझ्या बाबांना आवडलं म्हणूनच त्यांनी तिला ती गिफ्ट दिलं. तेव्हा तन्वी म्हणते, हो पण काय गरज होतंय, त्याच मुलीने तुमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे, हे विसरलात का तुम्ही?
तेव्हा प्रतिमा म्हणते, बाळा आता झालं गेलं विसरून जा, आता तुझं लग्न झालं आहे ना, आता तू सुद्धा सुभेदारांची सून आहेस, आता कशाला मागचं सगळं उकरून काढतेस. आता मात्र प्रतिमा ही प्रियाचं तोंडच बंद करते. आता प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया म्हणते, या सायलीला ना मी सोडणार नाही, दोन्ही घरात दो नुसती मान मिळवण्यासाठी पुढे पुढे करत असते, सगळीकडे मी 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 मोठेपणा करत असते, सगळीकडे तिलाच मिरवायचं असतं, पण मी आता असं होऊ देणार नाही. आणि आता ती सायलीच्या नावाने बोटं मोडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.